S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तालुक्यातील कालकुंद्री गावातील दोघांनी एकाच वेळी सी ए होण्याचा मान मिळवला आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या गावच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. विक्रम तुकाराम पाटील व स्वप्नील वसंत पाटील या दोघांनी गुरुवारी निकाल लागलेल्या सी ए परीक्षेत यश संपादन केले. कालकुंद्री गाव हे अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखले जाते. गावात जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यासह विविध ठिकाणी कार्यरत असलेले अधिकारी असून आता सी ए होण्याचा मान देखील मिळाला आहे. त्यामुळे या दोघांचे कौतुक होत आहे. विक्रम पाटील यांचे वडील तुकाराम कृष्णा पाटील हे शेतकरी असून ऊस तोडणी टोळी मुकादम म्हणून परिचित आहेत. ते चौथी पास असून त्याची आई रेणुका ही अल्पशिक्षित शेतकरी असतानाही त्यांच्या मुलग्याने सी ए पदाला गवसणी घातली. तर मूळचे कालकुंद्रीचे आणि सध्या विजयनगर हिंडलगा येथील स्वप्नील वसंत पाटील याने देखील या परीक्षेत धवल यश मिळवले. त्याचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मराठी विद्यानिकेतन शाळेत झाले असून बी कॉम पदवी भाऊराव काकतकर महाविद्यालयातून संपादित केली. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच त्याने सी ए बनण्याचे ध्येय निश्चित करून अभ्यास केला होता. वडील वसंत पाटील आणि आई वनिता पाटील हे दोघेही सेवानिवृत्त शिक्षक आहेत.